नमस्कार, मी वर्षा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण रसरशीत कुरकुरीत अशी जिलेबी बनवणार आहोत. अचूक प्रमाण आणि झटपट अशी ही जिलेबी तयार होणार आहे. तर इथे पहा, आपण वाटीचं प्रमाण घेणार आहोत. इथे एक वाटी मैदा घेतला आहे. हा मैदा चाळून घ्यायचा. आपण हा एका मोठ्या अशा भांड्यात टाकून घ्यायचा. यामध्ये एक चिमूट एवढं मीठ टाकायचं, अगदी नावाला. पाव चम्मच बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा म्हणू शकतो आपण तो. 2 चिमूट बेकिंग पावडर टाकायचे आहे. बेकिंग पावडर ऑप्शनल आहे, पण तुमच्याकडे जर असेल तर जरूर टाका. खूप छान अशी ही जिलेबी होते. 1 चम्मच आपण बेसन पीठ टाकणार आहोत. यामध्ये 1 चम्मच आपण साजूक तूप देखील टाकणार आहोत. आणि 4 चम्मच आंबट दही टाकणार आहोत. तर दही इथे खूप घट्ट नाही किंवा खूप असं पातळसुद्धा नाही आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. हे जर प्रमाण घेतलं तुम्ही तर अजिबात जिलेबी फसणार नाही. कुरकुरीत जिलेबी तयार होईल. जशी मार्केटमधून आपण विकत आणतो त्याही पेक्षा चवदार अशी जिलेबी तयार होते. तर नक्की हे अचूक प्रमाण घेऊन तुम्ही जिलेबी बनवू शकता घरच्या घरी. आता हे व्यवस्थित आपण सर्व जिन्नस एकजीव करून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण अर्धा कप पाणी किंवा पाऊण कप पाणी लागेल आपल्याला. म्हणजे दही आपलं किती घट्ट आपण घेतलं आहे किंवा किती पातळ घेतलं आहे त्यानुसार पाणी लागणार आहे. तर आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी न टाकता आपण बॅटर बनवणार आहोत. दही जर खूप पातळ असेल तर पाणी थोडंसं कमी लागेल आपल्याला, आणि दही जर खूप घट्ट असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागेल.
एकदम स्मूथ बॅटर असं बनवून घ्यायचं. आणि मी दाखवतेच तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हे बॅटर बनवते ते. फेटायचं मात्र हे छानपैकी, म्हणजे यामध्ये गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर इथे हे बॅटर तयार झालं आहे, पाहू शकता तुम्ही. खूप पातळ नाही किंवा खूप असं घट्टसुद्धा नाही बनवायचं आपल्याला. पातळ जर झालं तर ती आपण जेव्हा पाकामध्ये टाकू जिलेबी तेव्हा अगदी पचपचीत होईल, आकारसुद्धा छान येणार नाही, कुरकुरीत पण राहणार नाही. त्यामुळे थोडंसं बॅटर घट्ट ठेवायचं आहे. घट्ट, खूप घट्टसुद्धा नाही ठेवायचं. जर खूप घट्ट झालं ह्याचं बॅटर तर पाक अजिबात जिलेबीमध्ये मुरणार नाही आणि गोड लागणार नाही जिलेबी. तर हे आपल्याला अशा पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. बघा, आता हे 10 ते 15 मिनिटासाठी झाकण ठेवते, म्हणजे झाकून ठेवायचं आहे साईडला. तोपर्यंत आपण याचा पाक बनवायला ठेवू. तर आता आपण पाक बनवण्यासाठी ठेवणार आहोत. इथे कढई ठेवली आहे, आपण गॅस पेटवून घेऊ. यामध्ये 1 वाटी साखर टाकायची किंवा थोडीशी जास्त देखील घेऊ शकतो. मी इथे 1 वाटी साखर घेतली आहे आणि थोडंसं म्हणजे साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि हे छान साखर वितळवून घ्यायची आणि आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता फुल गॅसवरती हे आपण एकदा उकळवून घेऊ आणि याला उकळे आले की मग गॅस मध्यम आचेवर ठेवून 5 मिनटं आपण पुन्हा शिजवून घेऊ, म्हणजे छान असा घट्टसर पाक तयार होतो. तर या पाकामध्ये आपण केशरच्या काड्या टाकून घेऊ, म्हणजे कलर छान येईल. अगदी 2-3 केशरच्या काड्या टाकायच्या आणि थोडासा मी इथे कलर टाकून घेते. मी इथे पिवळा कलर घेतला आहे, तुम्ही केशरी कलर देखील घेऊ शकता. जिलेबीला छान असा कलर येतो. आता हे आपण पाक बनवून घेऊ, तोपर्यंत मिश्रण सुद्धा छान असं मुरले जातं.
आता याला छान अशी उकळी आलेली आहे बघा, साखर पूर्ण अशी विरघळून गेलेली आहे. तर आपण मध्यम आचेवर ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊ हा पाक. आता हा पाक ना छान असा तयार झालेला आहे. आता आपण साईडच्या गॅसवर ठेवून देऊ ही कढई आणि इकडे जिलेबी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवू. पाकसुद्धा हा मध्यम आचेवरती शिजत राहतो आणि या पॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर जिलेबी तळण्यासाठी शक्यतोवर असा पसरट पॅनच घ्या किंवा मग परातीतही तळू शकता. म्हणजे बरेच जण परातीमध्ये सुद्धा तळतात. एका वेळेला आपल्याला भरपूर अशा जिलेब्या टाकता येतात आणि त्याच्यामध्ये छान तळता सुद्धा येतात. तर कढई नका घेऊ, असा पॅन घ्या किंवा परातीमध्ये तळा. इकडे आपलं हे बॅटरसुद्धा तयार झालं आहे. तेल पण फार गरम नाही करून घ्यायचं आपल्याला. आता हे जे बॅटर आहे ते आपण एका चम्मचने भरून घेणार आहोत. तर इथे जिलेबी तळण्यासाठी माझ्याकडे अशी ही बॉटल आहे प्लास्टिकची. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जी दुधाची पिशवी असते ती स्वच्छ धुवून ती सुद्धा वापरू शकता, म्हणजे तिने सुद्धा जिलेबी करू शकता. किंवा मग पायपिंग बॅग मार्केटमध्ये मिळतात आजकाल, पायपिंग बॅग घेऊन सुद्धा तुम्ही जिलेबी बनवू शकता. तर मी इथे आता या बॉटलच्या सहाय्याने जिलेबी तळून घेते. तर हे बॅटर आपण छोट्या चम्मचने या बॉटलमध्ये भरून घेऊ. अशा पद्धतीने संपूर्ण बॉटल भरून घ्यायची आहे. आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि आपण बॅटरसुद्धा भरून घेतलं आहे. झाकण याचं व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आणि आपण तेल चेक करूयात आधी, म्हणजे हे बॅटर टाकून बघायचं अगदी थोडंसं. तर पहा तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि यामध्ये जिलेबी टाकून घ्यायच्या आहेत.
तर बघा अशा पद्धतीने जिलेब्या टाकून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडने मस्त तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला वाकड्या तिकड्या येतात, पण एकदा हात बसला की व्यवस्थित जमतात आपल्याला. आता ह्या सुरुवातीच्या थोड्याशा आकार कमी जास्त होऊ शकतो. याला खूप अशी प्रॅक्टिस लागते बघा जिलेबीसाठी. आता ह्या दोन्ही साईडने आपण तळून घेणार आहोत अगदी कुरकुरीत होईपर्यंत आणि कोमट कोमट पाकामध्येच आपण हे जिलेबी टाकून घेणार आहोत. आता ही जिलेबी तळून तयार झाली आहे. आता पाकसुद्धा खूप असा गरम नसला पाहिजे आणि जिलेबी आपण तळून घेतल्याच्या नंतर लगेचच पाकामध्ये टाकायची आहे, म्हणजे थंड न करता डायरेक्ट या पाकामध्ये टाकायची आणि अगदी अर्धा मिनिटभरच आपल्याला ही जिलेबी पाकामध्ये दोन्ही साईडने अशी मिक्स करायची आणि एका चाळणीवरती काढून घ्यायची आहे. फार वेळ पाकामध्ये ठेवू नका. तर मी इथे अशी चाळणी आहे माझ्याकडे, त्या चाळणीवरती काढून घेते. फक्त आपल्याला पाक मुरला पाहिजे अशा पद्धतीने ही भिजवून घ्यायची आणि लगेच काढायची आहे. अप्रतिम असा कलर आलेला आहे याला. आता पुन्हा अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा जिलेब्या मी तळून घेते. तेलसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता, मी पॅनच्या म्हणजे तळ झाकेल इथपर्यंतच तेल घेतलेलं आहे, फार तेल घ्यायचं नाही पॅनमध्ये. तर आता बघा किती छान अशा आल्या आहेत.
अशाच पद्धतीने आपण हे तळून घेणार आणि कोमट पाकामध्ये टाकून अगदी अर्ध्या मिनिटामध्ये काढून घेणार आहोत जाळीवरती. म्हणजे याचा जो एक्स्ट्राचा पाक आहे तो सुद्धा खाली निथळला जाईल. तर आपल्या ह्या संपूर्ण जिलेब्या करून तयार झाल्या आहेत, मस्त झाल्या आहेत बघा. अशा कुरकुरीत आणि आतपर्यंत पाक मुरलेला अशा रसरशीत जिलेबी तयार आहे. घरच्या घरी बनवलेली आहे, नक्की करून बघा. म्हणजे सहज तुम्ही बनवू शकाल अशी ही पद्धत आहे आणि साहित्य आहे. तर करून पहा, खाऊन बघा आणि मला कशी झाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह. तर इथे मी ही जिलेबी तेलामध्ये तळली आहे. तुम्हाला जर का तुपामध्ये तळायची तर तुम्ही तुपात देखील तळू शकता. तर भेटू पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये.